दसरा सरला, आता सर्वांनाच वेध लागले ते दिवाळीचे. कधी एकदा दिवाळी येते असं साऱ्यांनाच झालेलं आहे. कारण दिवाळी म्हणजे आपल्या सण उत्सवांचा, परंपरेचा महत्त्वाचा व आनंदाचा सण मानला जातो. कुठलाही सण उत्सवाचे संस्कार आपल्या मनावरती कायमचे कोरले जातात. वय कितीही मोठे झाले तरी ते कधी पुसले जात नाहीत. दिवाळीचा असाच एक मनावर कोरला गेलेला संस्कार म्हणजे हातात फुलबाजी घेऊन ती गोलाकार फिरवून जोरात म्हटलेलं गाणं. ते म्हणजे दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, गाई म्हशी लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा, देग माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. या गाण्याची आठवण झाल्याशिवाय दिवाळी साजरी होणं जणू दुर्मिळच. दिवाळी हा आनंदाचा सण मानला जातो. हा दिव्यांचा उत्सव वसुबारसेपासून सुरू होऊन भाऊबीजेपर्यंत पाच दिवस चालतो. सर्वप्रथम वसुबारसेच्या दिवशी गाय वासरांची पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारसेपासून म्हणजेच गोवत्स द्वादशीचा असतो. यंदा गोवत्स द्वादशी आणि रमा एकादशी दोन्हीही मुहूर्त एकाच दिवशी आलेले आहेत. परंतु वसुबारस हा सायंकाळी साजरा केला जाणारा सण आहे, तर गोवत्स द्वादशी ही सूर्यास्ताच्या वेळी साजरी केली जाते. येणाऱ्या सतरा ऑक्टोबर रोजी शुक्रवारी हा सण मोठ्या उत्साहात साजरी केला जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस आणि रमा एकादशी कशी साजरी करावी ते आपण पाहणार आहोत. जेव्हा असुरांमध्ये आणि देवांमध्ये स्पर्धा झाली तेव्हा समुद्र मंथन करण्यात आलं. त्यावेळी समुद्र मंथनातून पाच रत्ने बाहेर आली आणि या रत्नांमधून पाच गायी बाहेर आल्या आणि त्यातील एक गायीचे नाव नंदिनी होते आणि तिचे प्रतीक म्हणून गोबारस साजरी करण्याची प्रथा ही रूढ झाली. आणि दुसरे म्हणजे गायीपासून आपल्याला खूप सारे फायदे देखील मिळतात. गायीचं तूप, दूध, ताक, तसेच गायीचे पवित्र आणि गुणकारी गोमूत्र, गायीचे शेण हे देखील निसर्गाची देणगीच आहे. तर या दिवशी पूजा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, वसुबारसेच्या दिवशी सूर्य मावळला की मातीच्या पणत्या लावल्या जातात. पहिली पणती घरातील देवतांची असते, तर दुसरी पणती आपण कुलदेवतेची लावत असतो आणि तिसरी पणती ग्रामदेवतेची आपण लावतो आणि मग चौथी गाईच्या गोठ्यामध्ये लावली जाते. आणि मग तिथून पुढे घरावर, उंबरठ्यावर, दारावर अशा सर्व ठिकाणी आपण पणत्या लावून दीपोत्सव साजरी करत असतो. शहरी भागात वसुबारस गोशाळेत जाऊन साजरी करतात किंवा बहुतांश लोक घरात धातूची किंवा मातीची गाई वासराची मूर्ती असते त्याचीही मनोभावे पूजा करताना आढळतात. तर अशा रीतीने शहरी भागात तसेच ग्रामीण भागात वसुबारस हा सण मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. वसुबारस हे व्रत करताना सौभाग्यवती स्त्रियांनी एकभुक्त राहून सकाळी किंवा सायंकाळी सवश्य गायीची पूजा करायची आहे. इथे मी माझ्याकडे जी गाय वासराची मूर्ती आहे ती पूजेसाठी घेतलेली आहे. तसेच मातीचीही जी आपण शोकेशमध्ये ठेवतो तीही पूजेत आपण घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे काहीच नसेल तर गाय वासराची तांदळाची प्रतिमा तुम्ही साकारून तीही पूजू शकता किंवा मग रांगोळीच्या साहाय्याने गाय वासराची रांगोळी काढून तुम्ही तिचीही पूजा करू शकता. तर इथे आपण सुरुवातीला चौरंगावर लाल कपडा अंथरून घ्यावा. त्याआधी चौरंगाखाली आपण स्वस्तिक काढून घ्यावं. त्यानंतर पूजा सुरू करण्याआधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यावा. अक्षदांवर दिवा ठेवावा. दीप प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचीही आपण पूजा करून घ्यावी. हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करावं. दीपधूप दाखवावा. दिव्याचे पूजन करावे. त्यानंतर जोडविड्याची पानं आपण ठेवावीत. त्यावर अक्षदा ठेवून श्री गणेशांची आधी आपण स्थापना करून घ्यावी. श्री गणेशांना पाण्याने तसंच पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण करावा. चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल आपण अर्पण करावं. या दिवशी सकाळीच आपण आपल्या देवघरातील सर्व देवांना स्वच्छ करून त्यांचीही पंचोपचारे पूजा करावी. अशी वेगळी पूजा तुम्ही मांडू शकता किंवा देवघराजवळ जर तुम्ही पूजा केली तरीही चालेल. या दिवशी रमा एकादशीही येत आहे. अत्यंत शुभ, धन, वैभव, समृद्धीदायक अशी ही एकादशी मानली जाते. अश्विन महिन्याच्या वद्य पक्षात येणारी एकादशी रमा एकादशी या नावाने ओळखली जाते. वर्षभरात सर्व ज्या एकादशी येतात त्या श्री विष्णूंचे पूजन केले जाते. मात्र रमा एकादशीला श्री विष्णूंचा आठवा अवतार मानले गेलेल्या श्रीकृष्णाचे पूजन केले जाते. रमा एकादशीला श्रीकृष्णाची विधिवत पूजा केल्याने सुख, समृद्धी, सौभाग्य, आयु, आरोग्य वाढते. घरात धनधान्य समृद्धी उत्तरोत्तर वाढत जाते. पुरुष मंडळींनी हे व्रत केल्यास सांसारिक सुख तसेच वैवाहिक जीवन सुखमय होते. रमा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी सकाळी आपले नित्यकर्म आटोपून एकादशी व्रत व श्रीकृष्ण पूजनाचा संकल्प करावा. श्रीकृष्णाची चौरंगावर आपण स्थापना करावी. श्रीकृष्णाचे आवाहन करावं. पंचामृत अभिषेक अर्पण करावा. तुम्ही त्याचा नैवेद्यही दाखवू शकता. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर सुंदर वस्त्र, अलंकार, गंध, अक्षदा, फळे, फुले श्रीकृष्णांना आपण अर्पण करावी. दीपधूप दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही मिसरी, लोणी, खीर, मिठाई हे देखील दाखवू शकता. यानंतर सर्वांनी नमस्कार करावा व नैवेद्याचे वाटप करावे. अशा प्रकारे श्रीकृष्णांची जोडविड्याच्या पानावर आपण विधिवत स्थापना करून घ्यावी. या दिवशी शक्य असल्यास गीता पठण करावं. या व्रताची कथा ऐकावी. तसेच यथाशक्ती दानधर्मही करावा. त्याचप्रमाणे छोट्या गाई वासराची पितळी मूर्ती पण जर तुमच्याकडे असेल तर तीही तुम्ही पूजेमध्ये घ्यायची आहे. त्यावर दुधाने तसंच पाण्याने गाई वासराचे पाय धुवावे. त्यानंतर अभिषेक करावा. या दिवशी मातांनी गायीचे पूजन केल्यास गाय नेहमी मातांच्या मुलांचे रक्षण करते अशी मान्यता आहे. माता आपल्या मुलाबाळांच्या मंगलमय आयुष्यासाठी हे व्रत आचरण करतात. आपल्या मुलांच्या आयुष्यात यश, कीर्ती, नावलौकिक व्हावा म्हणून प्रत्येक माता हे व्रत मोठ्या भक्तिभावाने आचरण करतात. ज्याच्याकडे गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे पुरणाचा नैवेद्य केला जातो. प्रथम गाई वासराच्या पायावर पाणी घातलं जातं. नंतर गाय वासराला हळदी कुंकू अक्षदांनी पूजा केली जाते. फुलांची माळ गायींना घातली जाते. या दिवशी गाय वासराच्या पूजेबरोबरच गायीच्या संरक्षणाचाही संकल्प केला जातो. या दिवशी भाविक हिरवे हरभरे, अंकुरलेले मूग, गूळ श्रद्धेने गायीला खाऊ घालतात. हे सर्वात्मक सर्व देवतांनी अलंकृत अशा नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर. वसुबारसेपासून अंगणात रांगोळी काढून या सणाची सुरुवात होत असते. या दिवशी तेला तुपात केलेले पदार्थ खात नाहीत. वडे, भात, गोडाधोडाचे पदार्थ करून खाल्ली जातात. या दिवशी गायीला बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजीचा नैवेद्य दाखवतात. वसुबारसेच्या दिवशी घरातील देवांची तसेच तुळशीचीही पूजा करावी. काही ठिकाणी शेतकरी गायीचे दूध काढत नाहीत, वासरालाच ते पूर्णपणे पिऊ देतात. वसुबारसेला दिवाळीच्या फराळाचीही लगबग असते. तर अशा प्रकारे अशा मूर्तींचीही पूजाविधी तुम्ही करू शकतात. वसुबारस सणाचे काही नियमही आहेत. वसुबारसेच्या दिवशी गहू, मूग खात नाहीत, दिवसभर उपवास करतात. बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन हा उपवास सोडला जातो. तर या दिवशी दुधापासून बनवलेले पदार्थ व तळलेले पदार्थ खात नाहीत अशीही लोकमान्यता आहे. ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात हा सण साजरी केला जातो, कारण त्यांच्यासाठी गाय हा प्राणी एक उत्पन्नाचे प्राथमिक स्रोत आहे. असे मानले जाते की माता लक्ष्मी जी संपत्तीची देवी म्हणून ओळखली जाते ती गायीचे रूप धारण करते. म्हणून लोक देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गायीची सेवा करतात. या दिवशी ज्यांनी व्रत केले आहे त्यांनी पूजा केल्यानंतर व्रत सोडावे. तर या गोवत्स द्वादशीचे महत्त्व सांगायचे झाले तर आपल्या भारतीय संस्कृतीत गायीला आपण माता म्हणतो. सत्वगुणे म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलाढ्य करणाऱ्या आणि अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपले शेणाचे खत देऊन पौष्टिक करणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या, श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या व सर्व देवांनी जिच्यामध्ये वास्तव्य करावे अशी योग्यता असलेल्या गोमातेचे पूजन मनोभावे आपण या दिवशी निश्चितच करावे. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ते राज्य, ते राष्ट्र, तो देश, तो प्रांत त्याची भरभराट नक्कीच होते. अशा गोमातेचे तिच्या वस्यासोबत पूजन करून दीपावलीला सुरुवात होत असते. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केळीच्या पानावर ठेवून गायीला निरंजनाने ओवाळून पूजा केली जाते. वसुबारसेनंतर धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज, पाडवा हे दिवस साजरे केले जातात.
संपूर्ण रोषणाईने आसमंत उजळून निघणारा हा सण आणि त्यात वसुबारस या दिवसाने होणारी सुरुवात सर्वत्र आल्हाददायक असते. या मंगलदिनी सर्वजण ग्रामदेवता, कुलदेवता यांचीही पूजा करतात. नैवेद्य दाखवल्यानंतर गायीला स्पर्श करावा, प्रदक्षिणा घालावी. गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरी केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्या सुखी समृद्ध आयुष्यासाठी, त्यांच्या आयुष्याच्या यशस्वी वाटचालीसाठी ही पूजा करतात. वसुबारस या सणाची एक कथाही सांगितली जाते. वृद्ध महिला आपल्या मुलाबाळांसह राहत होती. त्यांच्याकडे गुरंढोरंही होती. ती वृद्ध महिला त्यांची विशेष काळजी घेई. एके दिवशी अश्विन आला. वृद्ध महिला पहिल्या दिवशी सकाळी शेताच्या दिशेने जायला निघाली. तिने सुनेला सांगितले की तू माडीवर जा व गव्हाचे मुगाचे दाणे काढ, ते शिजवून ठेव असे सांगितले. तेव्हा सून माडीवर आली. गव्हाळे मुगाळे शिजवून तिने ठेवले. त्यावेळी वासरे खेळत होती. तेव्हा तिने ती ठार मारली. त्यानंतर दुपारी वृद्ध स्त्री घरी आली. तिने वृद्ध स्त्रीला पान वाढलं, त्यावर मांस दिलं. वृद्धेने विचारलं, हे काय आहे? तर सुनेने सर्व काही सांगितलं. सासू तात्काळ देवघरात गेली. देवाची तिने माफी मागितली व म्हणाली, सुनेकडून चूक झाली, माझी वासरं जिवंत कर. जर ती जिवंत केली नाहीत तर मी संध्याकाळी स्वतःचे प्राण त्याग करेल. असा निश्चय वृद्ध महिलेने केला. ती देवघरातच बसून राहिली. सायंकाळी जेव्हा गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या, देवाला काळजी वाटू लागली की वृद्ध महिला काही मागे हटणार नाही असं वाटल्यावर देवाने सर्व गायींची वासरं सायंकाळी जिवंत केली. वासरांचा आवाज ऐकताच वृद्ध महिला आनंदली. ती गायींजवळ पळत सुटली. हे सर्व पाहून सुनेला आश्चर्य वाटले. त्यानंतर वृद्ध महिलेने गाई वासरांची पूजा केली, गोडाचा नैवेद्य दाखवला. तेव्हापासून वसुबारस हा सण साजरी केला जाऊ लागला. असे सांगितले जाते की वसुबारस हा सण फक्त गाई वासरापुरताच मर्यादित नसून त्या प्रत्येक नात्यासाठी आहे, ज्यामध्ये प्रेम, भावना, एकमेकांविषयी काळजी, आदर, यामध्ये आई मुलं, गुरु शिष्य, भाऊ बहीण यांच्यासाठी देखील वसुबारस हा फार महत्त्वाचा मानला जातो. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.